राजुरा शहरापासून आठ किलोमीटर अंतरावर तुलाना येथील किसान जिनिंगमध्ये अकरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास कापूस जिनिंग कंपनीमध्ये ट्रॅक्टर चालकाने दोन चिमुकल्यांना चिरडले. प्रेम कष्टकार आणि निशा कुमारी समारूराम उईके अशी अपघातात मृत झालेल्या बालकांची नावे आहेत. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. राजुरा शहरापासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर राजुरा नगर परिषदेचे माजी सभापती राधेश्याम अडानिया यांच्या मालकीची किसान जिनिंग कंपनी आहे. यात कापसाची खरेदी करून त्यांचे गाठे तयार करण्यात येतात. त्यामुळे या कामासाठी मजदूर वर्गाची गरज असते. सध्या कापूस खरेदीचा हंगाम सुरू असल्याने परराज्याचे मजदूर या जिनिंगमध्ये दरवर्षी कामास येतात. त्यांच्यासोबत संपूर्ण परिवार त्या भागात राहून काम करत असतो. सोमवारी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास मजुरांची दोन मुले प्रेम ज्ञानेश्वर काष्टकार आणि निशा कुमारी समारूराम उईके हे दोघेही इतर मुलांसोबत जिनिंग कंपनीमध्ये खेळत होती. ट्रॅक्टर चालकाने मागे वळून न पाहता सरळ दोन्ही मुलांच्या अंगावर ट्रॅक्टर गेल्याने दोन्ही मुलांना चिरडले गेले. यात एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसऱ्याला उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. ट्रॅक्टर चालकाचा बेजबाबदारपणा यामुळे दोन बालकांचा मृत्यू झाला. दोन्हीही मृत चिमुकल्यांचे वडील जिनिंगमध्ये मजूर म्हणून काम करीत होते. जिनिंगमध्ये लहान बालकांना परवानगी कशी दिली? सुरक्षेच्या दृष्टीने त्या ठिकाणी त्या प्रमाणात मजदूर नाहीत का? ऑफिसमध्ये बसून असलेल्या कर्मचाऱ्यांना ट्रॅक्टर सुरू असताना सीसीटीव्हीमध्ये दिसले नाही काय? बालमजुरांचा वापर कामात होतो की काय? यासह अन्य प्रश्नचिन्ह निर्माण होत असून योग्य चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी मजदूर वर्गात होत आहे. रुग्णालयात मृतकांच्या नातेवाईकांनी जिनिंग मालक आणि ट्रॅक्टर चालक विरोधात तीव्र रोष व्यक्त केलाय. मालक आणि ट्रॅक्टर चालक यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात यावा अशी मृतकांच्या नातेवाईकांची मागणी आहे. या दोन चिमुकल्या मुलांचं ट्रॅक्टरने चिरडून मृत्यू झाल्याने किसान जिनिंग कंपनीमध्ये काम करणाऱ्या मजदूर वर्गाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.